नमस्कार मंडळी, थंबनेलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल, बॅक टू बेस म्हणजे the grinding stone आज आपण घरी आणलेला आहे. आणलेला आहे म्हणजे माझी बहीण मेघना हिने मला पिंपरी गावातून आणून दिला आहे. आणि आपण आपल्या आईला, आजीला ह्या गोष्टी वापरताना बघितलंच असेल आणि आजकाल ह्या गोष्टींना खूप डिमांड आहे. बघा, बराच खोलगट आहे, मस्तपैकी याच्यात गुड अमाऊंट ऑफ मसाला आपण वाटू शकतोय, पण लगेचच वाटायला घेऊ शकणार नाही, कारण हा स्वच्छ करण्याची एक प्रोसेस आहे. तर याला प्रथम आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. नुसतंच पाण्यात धुवून चालणार नाही आहे, तर मग मी काय केलं, स्टीलचा जो काथ्या असतो ना त्याच्यावरती लिक्विड सोप घेऊन याला चांगला व्यवस्थित मग घासून घेऊया. तुम्ही जितका वेळ ही प्रोसेस कराल, ॲक्च्युली ही प्रोसेस खूप लेंदी आहे, पण काय असतं की हे दगडामध्ये केलेलं सगळं कोरीव काम असतं, त्याच्यामुळे याच्यामध या याच्यावरती ना मातीचं प्रमाण भरपूर असतं आणि ती माती सहजासहजी नुसत्या पाण्याने जाणारी नसते, म्हणून ह्याला तुम्ही जितका स्वच्छ कराल तितकं चांगलं. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी त्यात एक वाटीभर तांदूळ जे आहे त्याची पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट याकरता करायची आहे कारण पूर्णपणे ती पेस्ट म्हणतात ना की बत्त्याच्या आतमध्ये पण, म्हणजे जो खोलगट भाग आहे त्याच्यात पण लागेल आणि जो खल आहे त्यालाही आपण ही पेस्ट लावणार आहोत. त्याचप्रमाणे बाहेरही वर वरील बॅकग्राऊंडला म्हणा किंवा जिथे जिथे मसाला लागण्याचे चान्सेस आहेत वाटताना तिथे तिथे आपण ही पेस्ट लावून घेणार आहोत. म्हणजे जेवढे मातीचे कण आहेत तेवढे त्यातले निघून जातील. आता आपण पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर मी घेतलेत मेथीच्या भाजीचे जून दांडे, त्याचा चोथा मी या बत्त्यामध्ये केला आणि या चोथ्याचा जो रस असतो ना तो आपण या पूर्णपणे खल आणि बत्त्याला लावून घेणार आहोत. हा रस ॲक्च्युली चिकट असतो, त्याच्यामुळे जे मातीचे कण आहेत राहिलेले ते सगळे निघून येतात. स्वच्छ धुतल्यानंतर आता पुन्हा एकदा मी घेतले दोन चमचे हळद आणि दोन चमचे खाण्याचं तेल आणि ह्याचं ह्याची जी पेस्ट आहे ती मी आता पूर्णपणे या खलबत्त्याला लावून घेणार आहे.
तेलाचा चिकटपणा आणि हळद ही जंतुनाशक असल्यामुळे यातले जे काही मातीचे कण आहेत ते निघून जातात. आणि दुसऱ्या दिवशी आता आपण हा khalbatta व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर बघा तयार आहे मसाला वाटण्यासाठी. तर तुम्हीही या आपल्या जुन्या गोष्टींना प्राधान्य देऊ शकता तुमच्या किचनमध्ये जेवण चविष्ट बनवण्यासाठी. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.